Bigg Boss मराठीच्या घरातला पाचवा आठवडा सुरू झालाय. घरातील सगळे सदस्य आता आपला खरा रंग दाखवू लागलेत. पाचव्या आठवड्यातील नॉमिनेशन टास्क पार पडल्यानंतर आता 4 सदस्य घराबाहेर जाण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झालेत. या आठवड्यात घराबाहेर कोण पडणार याची चर्चा सुरू असताना दुसरीकडे एक मोठा ट्विस्ट समोर आलाय. बिग बॉस मराठीच्या घरात नॉमिनेशनसाठी मानकाप्या भूताची गुहा हा टास्क पार पडला. या टास्कमध्ये बिग बॉसनं घरातील सदस्यांची जोडी तयार केली होती. त्यानंतर घरातील प्रत्येक सदस्याला प्रत्येकी 2 जोडी नॉमिनेट करण्यास सांगितलं होतं. मात्र नॉमिनेशनच्या झाडावर आपलं नाव असल्यास सदस्याला ते नाव वगळण्याची मुभा नव्हती. त्याशिवाय या टास्कबाबत कोणासोबतही चर्चा करण्यास मनाई होती. तर नॉमिनेट कोण झाले? पाचव्या आठवड्यात बिग बॉसच्या घराबाहेर निकी, अभिजित, वर्षा आणि अरबाज हे सदस्य नॉमिनेट झालेत. नॉमिनेशनसाठी मानकाप्या हे कार्य पार पडलं. घरातील मानकाप्या हे कार्य पार पडलं आणि सदस्य हे सध्या जोड्यांमध्ये बांधले गेले. त्यामुळे नॉमिनेशनही जोड्यांचंच झालं. यामध्ये वर्षा अंकिता ही जोडी आणि निकी अभिजित ही जोडी नॉमिनेट आहे. समोर आलाय आता एक मोठा ट्विस्ट. घरातील सदस्य नॉमिनेट झाल्यानंतर या आठवड्यात घराबाहेर पडण्याची प्रक्रिया सुरू होते. प्रेक्षकांना आपल्या आवडत्या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी मतं द्यावी लागतात. मात्र वोटिंग लाईन बंद ठेवण्यात आल्या आहेत. त्यामुळे या आठवड्यात एकही सदस्य घराबाहेर जाणार नसल्याचं स्पष्ट आहे. याच परिणामी घरातून बाहेर पडण्यासाठी नॉमिनेट झालेले Nikki Tamboli, Abhijeet Sawant, Ankita Walawalkar आणि Varsha Usgaonkar हे सदस्य घराबाहेर पडणार नाहीत. मात्र विकेंडला भाऊच्या धक्क्यावर होस्ट रितेश देशमुख आणखी काही आश्चर्याचे धक्के देणार का, याकडं प्रेक्षकांचं लक्ष लागलेलं आहे. दुसऱ्या साईडला निकीनं टीम एला रामराम केल्यानंतर तिला आता अभिजितचा चांगलाच पाठिंबा मिळतोय. आता किती दिवस निकी आणि अभिजितची ही जोडी एकत्र दिसेल याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. पण त्यांची मैत्री मात्र आता थोडंसं लक्ष वेधून घेताना दिसते. तर दुसऱ्या बाजूला मराठी इंडस्ट्रीतील कलाकार मंडळी बिग बॉसमध्ये रोज दररोज घडणाऱ्या गोष्टींबद्दल आपली परखड मतं व्यक्त करताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी पंढरीनाथ कांबळेचा अपमान केल्यामुळे जान्हवी किल्लेकर विरोधात अनेक कलाकारांनी सोशल मीडियावरती पोस्ट केला होता. पण असं असलं तरी सोशल मीडियावर सध्या एका सदस्याचा खूप बोलबाला आहे, तो म्हणजे सूरज चव्हाण. बिग बॉस सुरू झाल्यामुळे सूरजला अख्खा महाराष्ट्रातून एक चांगला पाठिंबा मिळतोय. कलाकार मंडळी देखील त्याचं कौतुक करत आहेत. एवढंच नाही तर बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता सूरज चव्हाण असेल असेही म्हटलं जात आहे. बिग बॉस मराठीच्या चौथ्या पर्वाचा विजेता अक्षय केळकरनं काही दिवसांपूर्वी सूरज चव्हाणसाठी खास पोस्ट शेअर केली होती. सच्चा माणूस असं लिहित त्यानं सूरजचं कौतुक केलं होतं. आता पुन्हा एकदा अक्षयनं सूरजचं भरभरून कौतुक करताना तो पाहायला मिळाला. अक्षय केळकर सूरजविषयी काय म्हणाला तर सूरज चव्हाण हा गावाकडचा आणि आपल्या खऱ्या मातीतला पोरगा आहे, त्यामुळे त्याचं तोंड भरून कौतुक अक्षय केळकरनं केलेलं आहे. तर या आठवड्यामध्ये सुद्धा अनेक ट्विस्ट निर्माण होत आहेत. तर बघत राहा बिग बॉस मराठीसह आपल्या मित्राचा यूट्यूब चॅनल RJ Rushi entertainment हा, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.